नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. पुरात अडकलेल्या माणसांना अग्निशमन दलाने काढले सुखरूप. एक गर्भवती स्त्री, एक विकलांग व फॅमिलीचा समावेश. दिवसभर कोसळणाऱ्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत होती. दरम्यान या पुराच्या पाण्यात मोहने गेट येथील पाण्यात पूजा जगताप, पिंट्या वाघे, सुनीता वाघे, काजोल वाघे, पंगू वाघे हे सर्वजण अडकले होते. अग्निशमन दलाचे sub officer Jayesh More, leading fireman Rajaram Gaikar, fireman Kalpesh Jagtap, Hemant Askar, Jalinder Pawar या बचाव पथकाच्या साह्याने त्यांना सुरक्षितरित्या बाहेर काढले. त्यामुळे या सर्वांनी अग्निशमन दलाच्या बचाव पथकाचे आभार मानले. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडा असे महापालिकेतर्फे आवाहन करण्यात येत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.